तुम्ही डेमो व्हिडिओ बघितला आहे ते तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. जराशी जरी तुम्हाला आजचा जे काय डेमो व्हिडिओ आहे ते तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही एक लाईक करून घ्यायचा आहे. कुणी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती एकदम जबरदस्त अशाच प्रकारे व्हिडिओ एडिटिंग शिकवत असते. तर काय विषय नाही मित्रांनो, जर जे काय आजच्या व्हिडिओमध्ये यूज झालेले मटेरियल आहे ते सर्व मटेरियलचे जे काय लिंक आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. पण त्या मटेरियलला पासवर्ड आहे आणि ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कुठं पण दिसू शकतो, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला नाही स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघायचे. तर आजचा व्हिडिओ जे काय एडिट करायला alight motion लागणार आहे, जर तुमच्याकडे alight motion नसेल तर मी माझ्या टेलिग्रामला पिन करून alight motion आपलं ठेवलेलं आहे. टेलिग्रामची जे काय लिंक आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर तिथून तुम्ही जे काय आपलं टेलिग्राम ग्रुप पण जॉईन करून घ्या, तिथं पण आपण सर्व जे काय मटेरियल फिटेरियल असते सर्व अपडेट तुम्हाला तिथं मी देत असतो. तर चला मग लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. सर्वात आधी काय करायचं, alight motion अशा प्रकारे ओपन करायचं आहे आणि जे काय बीटमार्क दिलेला आहे ते ओपन करून घेऊन येतो, ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर आता बघू शकता याच्यात मी काय काय तुम्हाला काहीसं ॲड करून दिलेलं आहे ऑलरेडी याच्यात ग्रुप. आणि आता आता काय याच्यात विषय करायचा आहे काय नाही, एकदम स्टेप बाय स्टेप डिटेलमध्ये तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही काय करायचं, या व्हिडिओला कुठं नाही स्किप करता, एक सुद्धा स्टेप मिस न करता बघा, कारण तुम्हाला नंतर समजणार नाही. तर आता काय करायचं आहे ते सर्वात आधी काय करायचं आहे, जे काय पहिला ग्रुप आहे आणि त्याच्यावरती एक लेअर दिसत असेल त्या लेअरवरती क्लिक करा. सर्वात आधी कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर इथं स्टारवरती क्लिक करायचं आहे, त्यातून कोणता आपण तुमचा एक फोटो सिलेक्ट करायचा आणि वरती अधिकच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं. तर बघू शकता अशा प्रकारचे काय वरती आपला फोटो लागून जाणार आहे. तर त्यानंतर खालचे ग्रुप आहे त्या ग्रुपवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, ते एकदम खालची जे काय KB एडिटचे लेअर आहे ते इथून डिलीट मारा, तिथून पलायच्या ऑप्शनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं, जे काय आता आपण तिथं फोटो ॲड केला तेच फोटो आपल्याला मधात पण इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि या फोटोला जे काय वरच्या लेअर आहे तिथपर्यंत वाढून घ्यायचा आहे. इथून मोहन राशीच्या जाऊन याला अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे बरोबर. तर बघू शकता अशा प्रकारे जे की आता आपले एक दिसणार आहे. तर अशाच प्रकारे आपण पुढे पण एडिट करून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी वरची लेअरवरती क्लिक करायचं आहे, स्टारवरती क्लिक करून जे काय आता दुसरा फोटो आहे तो तुमचा इथून ॲड करायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, डबल ग्रुपमध्ये जायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, जे काय इथं खालची लेअर आहे तिथून डिलीट मारायचे, परत त्याच्यावरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आणि ते काय जे काय आपण तिथं फोटो ॲड केला आता तेच फोटो आपल्याला इथं मधात पण ॲड करून याला बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. आणि जिथपर्यंत आपल्या लेअर आहे तिथपर्यंत आपण फोटोला आपल्याला वाढून घ्यायचा आहे अशा प्रकारे, जसं प्रकारे मी करताय तशा प्रकारे तुम्ही करून घ्यायचं आहे. तर हे स्टेप एकदम सोपी आणि सिम्पल इझी आहे, बघू शकता जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे तुम्ही हे काम करून घ्या एवढं. तर आता हे काय फोटो आपण ॲड केलेला आहे तेच फोटो आपल्याला आता डबल ग्रुपमध्ये पण तेच फोटो ॲड करायचा आहे. जशा प्रकारे मी करत आहे मित्रांनो तशा प्रकारे तुम्ही फोटो ॲड करून घ्या. सिम्पल स्टेप आहे, काही विषय नाही, समजणारच आहे तुम्हाला. फक्त व्हिडिओ नाही स्किप करता बघला तर तुमचा भाऊ एकदम सर्व जे काही व्हिडिओ तुम्हाला एडिट करून दाखवत असते. फक्त तुम्हाला काय करता येते नंतर मग फक्त तुम्हाला एक्सपोर्ट करायचं राहते. तर तशा प्रकारे मी सांगणार आहे, तशा प्रकारे तुम्ही करून घ्यायचं आहे. नंतर वरच्या लेअरवरती क्लिक करायचं, कोणता पण एक फोटो सिलेक्ट करायचा, वरती अधिकच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं ॲड करायचं आणि त्यानंतर ग्रुपमध्ये जायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. जे काही इथं खालचा फोटो आहे तिथून डिलीट मारायचा, पलीकडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं, इथून ते जे काय आपण तिथं फोटो ॲड केला तेच फोटो आपल्याला डबल एकदा इथं ॲड करायचा आहे. आणि याला आपण मूळ राशी जायचं जाऊन बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, जशा प्रकारे मी करताय तशा प्रकारे. आणि जिथपर्यंत आपल्या लेअर आहे तिथपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, बरोबर आपल्याला सात पॉईंट नऊच्या बीटला यायचं, इथून पहिल्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं, इथून कोणते पण तुम तुमचे फोटो आले ॲड करायचे, वर थ्री लाईनवर क्लिक करून फुल कन्सेंट एरियामध्ये ते फोटो सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढच्या बीटला जायचं, याचा काही एक्स्ट्रा पार्ट होता इथून कट मारायचा आणि त्यानंतर डबल एकदा आपल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे. इथून जशा प्रकारे दुसरा पण फोटो ॲड करायचा, वर थ्री लाईनवर क्लिक करून याला पण बरोबर सेट करून घ्यायचा अशा प्रकारे. तर अशा प्रकारे काय करा, तुम्ही फोटो ॲड करून घ्या. आता हे स्टेप म्हणजे एकदम सोपी आहे, कारण फोटो ॲड करणं हे म्हणजे सिम्पल स्टेप असते, कारण तुम्ही दररोज एडिटरमधलं ते एवढं तुम्हाला माहीतच असते. तर अशा प्रकारे मी जशा प्रकारे फोटो ॲड करत आहे तशा प्रकारे तुम्ही पण तुमचे जे काय फोटो आहेत ते ॲड करून घ्यायचे एकदम जबरदस्तपैकी. तर काय विषय नाही, तर डबल डबल आपला तेच फोटो झाला आहे, पण काय डेमोसाठी मी तुम्हाला दाखवत आहे, फक्त तुम्ही वेगवेगळे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर आता काय करायचे आपल्याला, हे फोटो आपल्याला काय करायचं आहे, बरोबर आपल्याला तेरा पॉईंट चौदाच्या बीटला यायचं आहे. तेरा पॉईंट चौदाच्या बीटला आल्यानंतर काय करायचं आहे, तर खालती मी ग्रुप दिलेले आहेत. तर आता सर्वात आधी आपण इथले ग्रुप एडिट करून घेऊ आता. तर सर्वात आधी काय करा, चौदा पॉईंट चौदा नाही तेरा पॉईंट चौदाच्या जे काय बीटला आल्यानंतर इथं पुढचा ग्रुप आहे त्या ग्रुपवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं. इथून जे काय खालची लेअर आहे तिथून सर्वात आधी अशा प्रकारे डिलीट मारून घ्या. डबल एकदा इथून पलीकडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे, जे काय तुमचा फोटो असेल ते फोटो ॲड करायचा आहे. सगळ्या लेअरच्या खालती घेऊन येऊन मूळ अठराशे जाऊन याला पण अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. जिथपर्यंत आपली वरची लेअर आहे तिथपर्यंत वाढून घ्या. तर हे ऑलरेडी लागूनच जाईल, जरी लागलं नसेल तर वाढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे काय करायचं आहे, ते का आता इथले ग्रुप आहेत आपले, तरी सर्व ग्रुप एडिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता जे का पुढचा ग्रुप आहे त्या ग्रुपवरती क्लिक करा, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, जे काय खालची लेअर के बी एडिटची आहे तिथून डिलीट मारायचं आहे. तो पहिल्याच्या क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे, तिथून कोणता आपण दुसरा फोटो सिलेक्ट करायचा आहे, सगळ्या लेअरच्या खालती घेऊन यायचं यायचं आहे. आणि आता पुढचे जे काही लागून जाणार आहे बरोबर, जशा प्रकारे मी करताय मित्रांनो तशा प्रकारे करून घ्या. एकदम स्टेप ही सोपी आहे, सिम्पल स्टेप आहे. तर आता अशा प्रकारे जे काय आपले तिन्ही पण ग्रुप इथले एडिट झालेले आहेत. आता एकच फोटो एकच राहिलेला आहे, तर आपण याला पण एडिट करून दाखवतो, काही विषय नाही. जशा प्रकारे मी करत आहे फक्त तशा प्रकारे स्टेप फॉलो करत राहा, काय नाही विषय, एकदम डिटेलमध्ये हो, डिटेलमध्ये तुमचा भाऊ सांगत असते अशा प्रकारे. तर अशा प्रकारे काय करायचं आहे, तुम्ही सर्व जे काय आता इथले ग्रुप एडिट करणं झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला बरोबर वीस पॉईंट चौदाच्या बीटला यायचं आहे, इथून डबल एकदा आपल्याला ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे, इथून जे काय दुसरा फोटो आहे तुमचा ॲड करायचा आहे, वर थ्री लाईन क्लिक करून याला बरोबर आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. पुढच्या बीटला जाऊन यायचं जे काय एक्स्ट्रा पार्ट होता आहे ते कट मारायचं आहे. तर अशा प्रकारे आता काय करायचं, सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहे एकदम टॉप लेवलमध्ये खतरनाकपैकी एकदम. जशा प्रकारे मी फोटो ॲड करताय तशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचं आहे.
तर काही विषय नाही. तर मित्रांनो आणि पण तुम्ही व्हिडिओला लाईक केला नसेल तर आता तरी करून घ्या, कारण नंतर मग विसरसाल, काय विषय नाही. तेवढं काम करून घ्या तुम्ही एकदम जबरदस्तपैकी, कारण एडिटिंग या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटत असतात, त्यामुळे सबस्क्राईब वगैरे ते करून घ्या, असं आहे, काही विषय नाही. तर जशा प्रकारे मी फोटो ॲड करताय तशा प्रकारे तुम्ही काय करा, सर्व फोटो ॲड करून घ्या एकदम जबरदस्तपैकी. तर मी काय करतो, सर्व जे काही फोटो ॲड करून घेतो भावांनो, कारण फोटो बघू शकता आता इथून बारीक बारीक खूप सारे आपल्याला फोटो ॲड करायचे आहेत. तर मी काय करतो, सर्व फोटो ॲड करून घेतो आणि त्याच्या जे काय पुढची स्टेप आहे ते तुम्हाला मी सांगतो काय करायची ते. तर मित्रांनो बघू शकता आपण जे की आपण आता सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहे. तर आता काय करायचं आहे, याच्या शेकीपेट आता अप्लाय करून घेऊ. त्यासाठी काय करायचं, इथून बॅक यायचं आहे, जे काय मी शेकीपेट प्रिसेट दिलेलं आहे ते तुम्ही तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. आता ओपन केल्यानंतर काय करायचं, जे काय सर्वात आधी पहिल्या फोटोला इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. त्यासाठी त्या फोटोवरती क्लिक करा, इफेक्ट जास्तीवरती क्लिक करून थ्री लाईनवर क्लिक करून कॉपी बीट करून घ्यायचं आहे इथून. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं, सर्वात आधी आपल्याला जे काय आता पहिले ग्रुप आहेत ते ग्रुप सरल्यानंतर बरोबर आपल्याला सात पॉईंट नऊच्या बीटला यायचं आहे. तर सात पॉईंट नऊच्या बीटला आल्यानंतर ज्याच्या पुढचे जे काय आता फोटो आहेत बरोबर आपल्याला सात फुटला द्यायचा आहे. तर हा पहिला झालेला आहे आणि हा दुसरा, आणि जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे ही तिसरा झालेला आहे, तर हा चौथा झालेला आहे, काही विषय नाही. तर हा पाचवा, तर पाचवा झालेला आहे, तर हा सहावा आणि हा सातवा, तर आठ व्हिडिओला द्यायचा आहे, काही विषय नाही. एक व्हिडिओ एक फोटो आखावा आहे, काही विषय नाही. आठ फुटला देऊन घ्यायचा भावानो. तर हे जे काही आठ फुटला हे इफेक्ट देऊन घ्या इथून. म्हणजे काय करायचं आहे, इथला एक ग्रुप आहे आणि इथले काही ग्रुप आहेत, तर याच्यामधले काही बाकीचे फोटो आहेत तर त्याला हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे, काही विषय नाही, सिम्पल आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं, इथून बॅक यायचं आहे आणि डबल आपल्याला शेकीपटला ओपन करायचं आहे. आता शेकीपटला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, सर्वात आधी जे काय दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे तिथं इथून कॉपी करून घ्यायचा आहे. दुसऱ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर डबल एकदा बीटमार्कला ओपन करायचं आहे, तिथून ओके करून घ्या सर्वात आधी. आता बीटमार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला बरोबर आपल्याला पुढे जायचं आहे. तर आता इथले फोटो संपले आणि जे काय इथला ग्रुप आता इथले संपले आपले, बरोबर आपल्याला काय करायचं आहे, वीस पॉईंट पंधराच्या बीटला यायचं आहे. इथून जे काय बाकीचे पुढचे फोटो आहेत तर बाहेरच्या या पुढच्या फोटोला द्यायचं आहे, काही विषय नाही. तर एक दोन झालेले आहेत, तर तीन आणि हे चार, पाच, सहा, तर सहा फुटला देऊन घ्या, काही विषय नाही. तर जे काय आता इथले ग्रुप, इथला ग्रुप झाल्यानंतर काय करायचं आहे बघू शकता, तुम्हाला सांगतो मी. समजा इथला ग्रुप जे काय आहे, इथल्या ग्रुपच्या पुढचे जे काय फोटो आहेत आणि जे काय इथले बारीक बारीक फोटो आहेत आणि ज्या ज्या इकडे काय सर्वसाधारण फोटो आहेत तर या सर्व फोटोला आपण हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि डबल शेक इफेक्टला आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे काय तिसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. तिसऱ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि डबल आपल्याला बीट मार्कला ओपन करायचं आहे. तर आता डबल एकदा बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे आपल्याला बरोबर आपले जे का बारीक बारीक फोटो आपण जिथपर्यंत देईल ते आधीचा इफेक्ट तर आपल्याला तिथंशी यायचं आहे. बघू शकता पंचवीस पॉईंट अकराच्या बीटला. आता इथून जे काय बारीकचे बारीक बारीक इथले फोटो दिसतच असतील तुम्हाला हे सर्व, तर या सर्व जे काही बारीक बारीक फोटोला आपल्याला हे इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. काही विषय नाही, एकदम जबरदस्तपैकी हे इफेक्ट देऊन घ्या. अशा प्रकारे जशा प्रकारे मी देत आहे मित्रांनो तशा प्रकारे तुम्ही देऊन घ्यायचे आहेत, काही विषय नाही. तरी एक बारीक बारीक जितके पण फोटो आहेत तिथले आपले या सर्व जे काही बारीक बारीक फोटोला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही काय करा, हे बारीक बारीक फोटो आहेत तर या बारीक बारीक सर्व फोटोला हा इफेक्ट तुम्ही अप्लाय मारून घ्या एकदम खतरनाकपैकी. तर एवढं अप्लाय करून घ्या मित्रांनो, काही नाही विषय बारीक बारीक फोटोला. त्यानंतर इथून बॅक यायचं एवढे बारीक बारीक फोटोला दिल्यानंतर आणि डबल शेकी बटला ओपन करायचं आहे. तर आता काय काय शेवटच्या फोटोच्या भेट आहे तिथून आपल्याला कॉपी करायचं आहे. शेवटच्या फोटोच्या पेज इथून कॉपी केल्यानंतर डबल बीटमार्कला ओपन करायचं आहे. तर आता डबल एकदा बीटमार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आता बारीक बारीक फोटो संपल्यानंतर आता तिथून पुढचे जे काय बाकीचे फोटो आहेत आहेत तर आता हे बारीक बारीक फोटोला आता हे संपल्यानंतर जे काय मोठा फोटो लागलेला आहे तर याला एक इफेक्ट द्यायचा आहे. आणि इथून जे काय आता शेवटपर्यंत फोटो आहेत त्या सर्व फोटोला हा इफेक्ट आपल्याला देऊन घ्यायचा आहे, अप्लाय मारून घ्यायचा आहे. म्हणजे जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे. तर अशा प्रकारे काय करा, सर्व फोटोला इफेक्ट देऊन घ्या. मी सर्वात काय करतो, सिम बंद करून घेऊ. तर अशा प्रकारे जे की मित्रांनो हे सर्व तुम्ही काय करा, आता हे शेवटपर्यंत हे इफेक्ट देऊन घ्या, काही विषय नाही, एकदम खतरनाकपैकी. तर आता हे बारीक बारीक फोटो फोटो संपल्यानंतर इथून जे का बाकीचे आपले मोठे फोटो लागत आहेत बघू शकता. इथून आता शेवटपर्यंत आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर त्यानंतर काय करायचं, पुन्हा एकदा एवढ्याच्या स्टार्टिंगला यायचं आहे, पलक जास्त क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक मी बॉर्डर दिली असेल ती बॉर्डर ॲड करायची आणि या बॉर्डरला पण इथून आता काय करायचं आहे, शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. आता शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर तर काही विषय नाही, आपला व्हिडिओ बनवून रेडी झाला. तर आता हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, तर सेटिंगच्या बाजूला शेअरचा ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. आणि इथं खालची एक्सपोर्टचा ऑप्शन तर दिसतच असेल, त्यावरती क्लिक करून टाकल्यानंतर जे काय आजचा व्हिडिओ आहे ते एक्सपोर्टला चालू होणार आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये मग सांगून जायचं आहे. मग भेटू एखाद्या पुढच्या जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे का बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि जे का टॉप एडिटिंग करायला तुम्ही पण नक्की शिका.